खालच्या आहे.
फांद्याच मोठा.
नाही, ही गळफांदी ते बोंड.
खालच्या एक आहे. ठीक नाही झाल्यानंतर दुसरी पात्याच नाही पुढे तर लागते. 2, 3, 4, 5, 6, 7, 8. हा? 8 झाल्यानंतर हे अशी फांदी 9, 10, 11, 12, 13, 14. 14 नंतर हे 15, 16, 17. हं? 17, 18, 19, 20, 21, 22, 23. बारीक आहे ना. 23 झाल्यानंतर हे 24, 24, 25, 26, 27, 28, 28, 29, 30, 31, 32, 33, 34, 35, 36, हे 37, 38, 39, 39, 40 आणि हे समजा 8-10 हजारात.
50 आहे गळफांदी.
50 झाले ना?
50 बोंड आहे.
आज 50 हातात त्याला आणखी काय झालं तिचं?
आमच्या पूर्ण झाडाला 50 लागत नाही.
नाही
नाही लागत.
लागत.
लागत नाही तर आता आपण करू ना.
नाही, आपल्या झाडच ते आहे.
है ना.
निसर्गाने दिलेलं आहे ना काहीतरी असेल ना फायदा.
फुलाला ते पात्याला फुल चिटकलेलं नाही ना, आपल्याला प्रत्येकाला बुरशी नाही.
बुरशी नाही. आपण बुरशी म्हणतो त्याला.
नाही, नाही, आमच्या ते चिटकलेलं असते ना.
नाही, थोडंफार प्रमाण, लय कमी प्रमाणात.
नाही, नाही, पण ते त्याला इतकी ताकद आहे ना याच्यात, त्याला सरकत नाही ते.
हा, याच्यात त्याला सोडून द्यायसाठी.
ते ताकद येण्याचं कारण काय?
हा, ते आपण
झाड निरोगी आणि अंतर जास्त असल्यामुळं का?
तुमच्या वाढण्यात ताकद घालायला ना जास्त ताकद. हा, नाही, नाही,
हम्म.
व्हायला ना.
सूर्यप्रकाश आणि वाढण्यात जास्त ताकद लागली ना.
आमच्यात हे प्रकार जास्त आहे. प्रत्येक फुलाला असं आहे.
आता याच्या हिशोबानं नियोजन नाही केलं, पण मी उत्तर दक्षिणच लावलं.
हो, पण त्याला आपल्या
नाही, आहे, आहे.
नाही, उत्तर नाही, सगळे उत्तर दक्षिणच आहे.
उत्तर दक्षिणच आहे आपले.
मी उत्तर दक्षिण लावतो पहिले, पण आपलं अंतर जवळ आहे ना.
पण कमी आहे बरं. फुल आहे की नाही ते तुमचं पडते, आमच्याला पडतच नाही, वरीच घेऊन जाते त्याला ताकदीने. आहे की?
आमचं असं झालं की
इतकी ताकद कशाने दिली?
नाही, येतो येतो.
ताकद म्हणजे याची वाढ ही तुमचं आता हे कसं झालं वाढते ना भर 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 गाडी ताकद लागते ना.
2 महिन्याला येतो, पुढच्या वर्षी तयारी करतो. एकदा शेणखत याला कुजवलेलं शेणखत नाही टाकलं वाटते पुन्हा.
ते त्याला 30 दिवस खत देत नसल्यामुळं त्याची जी बॉडीचा पिरियड असते, त्याची जे जवानी म्हणतो ना आपण, त्याची जवानी काढली याच्यात.
हो, प्रक्रिया केलेली.